पैगंबर मोहम्मद यांच्या अवमानाबद्दल यवतमाळ येथे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या अवमानजनक घटनांविरोधात कुल जमात विफाक सर्वदलीय महासंघ महाराष्ट्र शाखा यवतमाळने आज तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त केली आहे. या निषेधाचा भाग म्हणून आज बुधवारला 15 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला निवेदन सादर केले. या दरम्यान यवतमाळातही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आले. दुपारी निवासी जिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी यांनी निवेदन स्वीकारले. कुल जमात विफाकने आपल्या निवेदनात म्हटले आहे की गेल्या काही दिवसांपासून देशात पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा अवमान करण्याच्या घटना वाढत आहेत, ज्या अत्यंत दुर्दैवी आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आहेत. या घटनेमुळे मुस्लिम समुदायाच्या भावना तीव्रतेने दुखावल्या गेल्या आहेत. या निवेदनातून नमूद केलेल्या प्रमुख मुद्द्यांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कायद्याची अंमलबजावणी यातील विषमतेवर भर देण्यात आला. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की प्रेषित यांच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींना तुरुंगात टाकले जात आहे, तर दुसरीकडे त्यांचा जाणून बुजून अवमान करणारे लोक मोकाट फिरत आहे. कायद्याची ही निवडक अंमलबजावणी न्याय आणि शांततेच्या तत्वाचे उल्लंघन करत आहेत. कदाचित समाजाचा आरोग्याशी संबंधित प्रयत्न आणि मौन देखील अशा घटनांना प्रोत्साहन देण्यासाठी अप्रत्यक्षपणे जबाबदार आहेत. हे निवेदन सादर करताना advocate Imran Deshmukh, doctor Mujib Shaikh, advocate Nasir Khilji, advocate Junaid Khan, advocate Fasih Shaikh, Maulvi Syed Shariq, Ali Mufti Ejaz, Shamsi Mufti, Sohail Nadvi, Aamir Ahmad, Farhan Shaikh यांच्यासह अनेक लोक उपस्थित होते.